परिश्रमातून लाभाचा महिना शुभ संकेताचा. जगात प्रत्येक गोष्ट सुंदर आहे, मात्र ती तुमच्या विचारावर व बघण्याच्या दृष्टिकोनावर अवलंबून असते. ही बाब मेष राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. हा महिना तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक म्हणता येईल, त्यामुळे तुम्ही आपला दृष्टिकोन सकारात्मक ठेवायला हवा. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण मार्च 2024 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण मेष राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आलेत हे तुम्ही कमेंटद्वारे आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता हा महिना मेष जातकांसाठी अत्यंत लाभदायक म्हणता येईल. गुरुदेव म्हणजेच देवगुरु बृहस्पती ते तुमच्या मेष राशीचे भाग्येश देखील आहेत. ते तुमच्या राशीत विराजमान आहेत. अजून पुढे एप्रिलपर्यंत ते तुमच्या राशीत राहणार आहेत. आता स्वतः गुरुदेव राशीत विराजमान आहेत म्हटल्यावर त्यांनी तुमचं व्यक्तिमत्व, शिक्षण, संतती, वैवाहिक आयुष्य, भाग्य अशा सर्व गोष्टी समृद्ध केलेल्या आहेत. त्यामुळे अर्थातच या काळात तुमचं व्यक्तिमत्व नवीन अभ्यासाच्या दृष्टीने, नवीन क्रिएटिव्हिटीच्या दृष्टीने, नवनिर्मितीच्या दृष्टीने अत्यंत सकारात्मक राहील. तुम्हाला कौटुंबिक सौख्य प्राप्त होणार आहे. सोबतच या काळात तुम्हाला भाग्याची साथ देखील लाभणार आहे. थोडक्यात व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल, त्याचा तुम्ही सदुपयोग करायला हवा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. त्यांचा प्रवास या काळात तुमच्या कर्मस्थानातून सुरू आहे. 7 मार्च पर्यंत ते तुमच्या कर्मस्थानात असतील. त्यानंतर राशी परिवर्तन करून ते तुमच्या लाभस्थानात प्रवेश करतील. त्यानंतर पुढे ते तुमच्या व्ययस्थानात प्रवेश करतील. त्यांचे हे तीनही प्रवास तुमच्यासाठी सकारात्मक राहतील, ज्यामुळे धनात वृद्धी घडून येणं, कुटुंबात शुभ कार्यक्रमाचं आयोजन होणं, वाणीमध्ये गोडवा येणं आणि वाणी अधिक प्रगल्भ होणं असे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील.
विशेषतः शुक्रदेव जेव्हा मीन राशीत प्रवेश करतील तेव्हा तुमची वाणी अधिक प्रगल्भ होण्याची शक्यता निर्माण होणार आहे. कुटुंबात एखादा कार्यक्रम घडून येणं, नातेवाईकांची भेट होणं या सकारात्मक बाबी देखील आपल्याला येथे दिसून येतात. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी मोठा सकारात्मक राहील, त्याचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्यावा. पराक्रम व परिश्रमाच्या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. बुधदेव या काळात तुमच्या लाभस्थानात विराजमान आहेत. परिश्रमाचा स्वामी जेव्हा लाभस्थानात असतो तेव्हा तो तुम्हाला सूचित करीत असतो की तुम्ही योग्य ते परिश्रम करा, मी तुम्हाला लाभ नक्कीच देईल. मात्र 7 मार्च रोजी तुमचे परिश्रमेश नीचीचे होत आहेत, ज्यामुळे तुम्ही परिश्रम नक्कीच कराल, मात्र त्या तुलनेत तुम्हाला त्यातून योग्य तो लाभ प्राप्त होणार आहे. मात्र केलेले परिश्रम कधीही वाया जात नाही, आज नाही तर उद्या त्याची फळं नक्कीच मिळतात. ही बाब तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी हा महिना अत्यंत सकारात्मक आहे असं आपण म्हणू शकतो. या महिन्याचे आपण दोन भाग देखील करू शकतो. महिन्यातील पहिला पंधरवाडा तुमच्यासाठी अत्यंत सुखाचा, आनंदाचा, क्रिएटिव्हिटीचा राहील. या तुलनेत महिन्यातील दुसरा पंधरवाडा हा थोडासा मानसिक तणाव आणि खर्च दाखवणारा आहे. ही बाब लक्षात घेऊन तुम्ही या महिन्यातील महत्त्वपूर्ण कामांचं नियोजन करावं, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता हा महिना तुमच्यासाठी मोठा लाभदायक म्हणता येईल. या काळात घेतलेलं शिक्षण तुम्हाला दीर्घकालीन लाभ देईल. महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात शिक्षणासाठी तुम्ही थोडा मोठा खर्च करणार आहात. शिक्षणाच्या उद्देशाने काही प्रवासयोग देखील आहेत. या काळात तुमची संतती कर्तृत्व गाजवेल, योग्य परिश्रम करेल, जी अत्यंत महत्त्वाची बाब म्हणता येईल. मात्र प्रत्येक वेळी यश मिळालंच पाहिजे अशी अपेक्षा त्यांच्याकडून करू नका. सुखद यशस्वी आयुष्यासाठी प्रयत्न करणं किती महत्त्वाचं आहे ही बाब त्यांना शिकवण्याचा प्रयत्न करा. थोडक्यात त्यांना कर्मवाद शिकवा. आज प्रत्येक पालकाने आपल्या पाल्यांना कर्मवाद शिकवण्याची गरज आहे. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने विचार केला असता मेष जातकांसाठी हा महिना थोडा त्रासाचा म्हणता येईल. त्यामुळे या काळात तुम्ही आपल्या आरोग्याकडे विशेष लक्ष द्यावं असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. या काळात तुमचं संपूर्ण लक्ष आपल्या कार्यावर, परिश्रमावर राहील. त्यामुळे कदाचित तुम्ही स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू शकता. परंतु आरोग्य चांगलं असेल तर तुमचं कर्तृत्व उत्तम होतं, ही बाब तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी.
हितशत्रूंच्या कारवाया सुरू राहतील, त्यांच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करायला हवं. मात्र स्पर्धेमध्ये तुमच्या यशाची टक्केवारी वाढून मिळणार आहे. या काळात तुमची एखादी स्पर्धा परीक्षा असल्यास त्यात तुमचं प्रेझेंटेशन खूप चांगलं राहील, त्यातून तुम्हाला समाधान देखील लाभेल. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता हा महिना तुमच्यासाठी लाभाचा, यशाचा म्हणता येईल. त्यातल्या त्यात महिन्यातील पहिला पंधरवाडा विशेष लाभाचा, दुसरा पंधरवाडा संघर्षातून लाभाचा राहील असं आपण या महिन्याचं वर्णन करू शकतो. नोकरी व व्यवसाय या दोन्ही आघाड्यांवर तुम्हाला अत्यंत सकारात्मक परिणाम प्राप्त होणार आहेत. तुम्हाला यशासह लाभ देखील प्राप्त होणार आहे, म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्यावा. परदेशातील मेष जातकांच्या दृष्टीने विचार केला असता त्यांच्यासाठी देखील या काळात कर्तृत्वाच्या संधी निर्माण होतील. त्यांना आपल्या देशाची ओढ लागेल, त्यामुळे अनेक जातक आपल्या देशामध्ये किमान भेट देण्यासाठी तरी येतील आणि ते त्यांच्यासाठी उत्तम राहील. भाग्य व शुभ संकेत या दृष्टीने विचार केला असता मेष जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभ संकेत निर्माण झालेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास भाग्येश राशीत असणं हा एक अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणता येईल. त्याच्या जोडीला राशी स्वामी उच्चीचा असणं हा देखील मोठा शुभ संकेत म्हणता येईल. महत्त्वाची बाब म्हणजे उच्चीच्या राशी स्वामीची दृष्टी तुमच्या राशीवर आणि भाग्येशावर पडत आहे, म्हणजे यापेक्षा चांगला काळ दुसरा असूच शकत नाही. या काळाचा जेवढा उपयोग करून घ्याल तेवढी पुढची वाटचाल सोपी आणि उत्तम राहील. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता हा महिना तुमच्यासाठी मोठा कर्मप्रधान राहील असं आपण म्हणू शकतो, कारण तुमचे राशी स्वामी मंगळदेव या महिन्यात स्वतः कर्मस्थानात विराजमान आहे. महत्त्वाची बाब म्हणजे ते उच्चीचे आहेत. राशी स्वामी जेव्हा कर्मस्थानात असतो तेव्हा साहजिकच व्यक्ती खूप चांगले कर्म करतो. त्यात भरीस भर म्हणून राशी स्वामीच्या जोडीला धनेश आणि सप्तमेश असलेले शुक्रदेव देखील महिन्याच्या सुरुवातीला कर्मस्थानात विराजमान आहे. त्यामुळे कर्मप्रधान बनणं, आवडीने कर्म करणं ही या महिन्यातील तुमची दिशा राहील. त्याहून महत्त्वाची बाब म्हणजे कर्मातून तुम्हाला योग्य त्या लाभासह समाधान देखील प्राप्त होणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करायला हवा. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिष नियमानुसार पत्रिकेतील लाभस्थानात येणारा प्रत्येक ग्रह लाभ देण्यासाठी तिथे येत असतो. या महिन्याच्या पहिल्याच दिवशी तीन महत्त्वाचे ग्रह तुमच्या लाभस्थानात विराजमान आहेत. शनी, रवी आणि बुध हे ते तीन ग्रह आहेत. मग येथे शनी आणि रवीमध्ये शत्रुत्व जरी असलं तरी लाभस्थानात बसून ते तुमची इच्छापूर्ती नक्कीच करतील.
विशेषतः लाभेश लाभस्थानात असणं हा देखील लाभाच्या दृष्टीने मोठा शुभ संकेत म्हणता येईल. फक्त इथे गंमत काय होतं की तुमचे लाभेश म्हणजे शनिदेव होय, ज्यांना संपूर्ण विश्वाचे न्यायाधीश म्हटलं जातं. ते परिश्रमाचे देखील कारक आहेत आणि लाभस्थानातून त्यांची दृष्टी तुमच्या राशीवर आहे, ज्यामुळे परिश्रमाला पर्याय नाही. ही बाब तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता मेष जातक या महिन्यात मुख्यतः शिक्षणावर खर्च करताना दिसून येतील. तसंच काही खर्च नोकरीच्या संशोधनावर देखील होऊ शकतो. प्रवासाचे योग देखील तुमच्यासाठी आहेत, साहजिकच त्यावर देखील तुमचा खर्च होईल. याशिवाय काही खर्च मानवी आयुष्याला लागू असतात. अजून एक विषय आहे की जर तुम्ही आरोग्याकडे लक्ष दिलं नाही तर अनारोग्यावर देखील खर्च होऊ शकतो. ही बाब तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढ उतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही दिवस तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात मेष जातकांसाठी 6, 14 आणि 24 हे दिवस शुभ आहेत, म्हणून महत्त्वाची कामं या दिवसांमध्ये पूर्ण करण्याचा तुम्ही प्रयत्न करायला हवा. तसंच 4, 12 आणि 21 हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल म्हणून या दिवसांमध्ये तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार मार्च महिन्यातील उपायांचा विचार केला असता मेष जातकांसाठी उपाय सुचवण्यात येत आहे. तुम्ही प्रत्येक मंगळवारी मोठ्या भावाला मिठाई खाऊ घालावी, त्यांचे आशीर्वाद घ्यावेत. मंगळ दोषामुळे जर तुमच्या घरात सतत क्लेश राहत असेल तर हा उपाय तुम्ही नक्कीच करायला हवा. त्यामुळे घरात सुखशांती टिकून राहण्यास मदत होते. अशा पद्धतीने मार्च 2024 हा महिना मेष जातकांसाठी कसा राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात पुढील राशीचं भविष्य आपण समजून घेणार आहोत. हा व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.